नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 6वी धडा 5वा दशांश अपूर्णांक सराव संच 14 पाहणार आहोत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, हा सराव संच खूपच सोपा आहे आणि आपण खूपच सोप्या पद्धतीत हा सराव संच पाहणार आहोत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, एकदा मी तुम्हाला हे गणित समजवली की तुम्हाला दुसरा व्हिडिओ बघण्याची किंवा कोणताही डाऊट तुम्हाला या सराव संचमध्ये किंवा अशीच पुढील गणितं सोडवण्यासाठीही राहणार नाही. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, खूपच सोपा सराव संच आहे. आपण सुरुवात करूयात. प्रश्न पहिला आहे 378.025. या पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला याला दशांश म्हणायचा आहे. 378.025 या संख्येतील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत सारणीत लिहा. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एकक दशक शतक हे तर माहीतच आहे. तर ह्या दशांशच्या डाव्या बाजूला जी संख्या असते 8 7 3 ह्याला एकक दशक शतक म्हणतात व या दशांशच्या उजव्या बाजूची जी संख्या असते ती इथून चालू होते, त्याला दशांश शतांश सहस्त्रांश असं म्हणतात. तर ह्या एकच लक्षात ठेवायचं आहे, स्थानिक किंमत आपल्याला लिहित असताना दशांशच्या इकडे जाताना शून्य वाढत जातात आणि इकडेही जाताना शून्य वाढत जातात, पण फरक काय आहे, इकडे जाताना शून्य छेदस्थानी वाढत जातात आणि इकडे जाताना या संख्येच्या पुढं शून्य वाढत जातात. तर इथं पहा विद्यार्थी मित्रांनो, इथं आपल्याला एक सारणी दिलेली आहे, एक बॉक्स दिलेला आहे, तिथं आपल्याला स्थान दिले आहे शतक दशक एकक आणि दशांशानंतर दशांश शतांश सहस्त्रांश. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथं आपल्याला अंक दिले आहेत म्हणजे 8, इथलं 8 7 3 8 7 3 आणि दशांश नंतरचं 0 2 आणि 5. तर पहा इथं 8ची किंमत किती आहे, 8 एकक स्थानी आहे तर 8ची किंमत आहे 1 आणि 7 दशक स्थानी आहे तर दशक म्हणजे 10 आणि 3 शतक स्थानी आहे, शतक म्हणजे 100. तर आपल्याला 3 हे शतक स्थानी आहे म्हणून इथं 300 आणि हे 7 हे दशक स्थानी आहे म्हणजे 7 गुणिले 10 70 आणि 8 हे एकक स्थानी आहे तर 8 1 8. तर इकडे जाताना खाली आपल्याला छेदस्थानी 0 वाढत जातं तर 1/10 हे आपले वाढलेले आहे. तर 0ला 0 एकक स्थानी आहे म्हणजे आपल्याला 1च्या जागी 0 घ्यायचं आहे इथं, कारण 0 संख्या आहे. तर 0ला किती संख्येने भागलं तर 0च येते आणि इथं 2 आपल्याला 1च्या जागी 2 घ्यायचं आहे कारण बे एक बे 2 डिवाइड बाय 0 0. तर इथं आपली संख्या येणार आहे, भागाकार करायचा आहे 100ला 100ने 2ला भागायचं आहे, तर 100ने भाग जात नाही म्हणून इथं आपण 0 पॉईंट घेतलं आणि इथं आपल्याला 0 वाढवायचं आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला भागाकार करता येणं महत्त्वाचं आहे. तर आपल्याला भागाकार कसा करायचा आहे खूपच सोप्या पद्धतीत मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये शिकवलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा, आपल्या चॅनलमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, अजूनही 2 ही संख्या 100पेक्षा लहानच आहे, 20 संख्या 100पेक्षा लहान आहे, म्हणून आपल्याला दशांशापुढं आणखीन एक 0 घ्यायचा आहे आणि नंतर इथं पण 0 घ्यायचं आहे. तर आता ही 200 संख्या 100पेक्षा मोठी झाली आहे, तर आता आपण इथं भाग घालू शकतो. 100 एक 100, 100 दुने 200. तर पहा पूर्ण भाग गेलेला आहे आपला. तर इथं 100 दुने 200 गेले, म्हणजे आपला भागाकार आला 0.02 आपलं हे उत्तर आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला समजलं असेल तर तुम्ही हा जर व्हिडिओ डबल पाहायचा असेल तर पाहू शकता, खूपच सोपं आहे हे. तुम्हाला एवढंच लक्षात ठेवायचं आहे, एकक स्थानी 1, दशक स्थानी 10 आणि शतक स्थानी 100 घ्यायचं आहे आणि अंकाच्या ठिकाणी अंक लिहायचे आहेत कुठले, तर दशांश चिन्हाच्या डाव्या बाजूचे, आणि या दोन्हीचा गुणाकार करून इथं आपल्याला खाली लिहायचं आहे. आणि दशांश ठिकाणाच्या उजव्या बाजूचे जे संख्या आहेत त्या आपल्याला इथं लिहायच्या आहेत आणि वरी आपल्याला 1/10 घ्यायचा आहे. प्रत्येक अंशस्थानी 1 घ्यायचा आहे आणि खाली म्हणजे छेदस्थानी पहिल्यांदा 10 नंतर 1 1 0 वाढवत जायचं आहे. आणि आपल्याला जी संख्या इथं दिली आहे त्यासोबत ह्या एकचा गुणाकार करून इथं आपल्याला ती संख्या घ्यायची आहे आणि छेदस्थानी 10 आणि पुढं 1 1 0 वाढवत जायचं आहे आणि त्याचा भागाकार करायचा आहे. आपण प्रश्न क्रमांक 2 पाहूयात. पहा विद्यार्थी मित्रांनो, इथं आपल्याला सोडवा म्हणलं आहे, म्हणजेच बेरीज करायला सांगितले आहे. दशांश अपूर्णांकाची बेरीज करायची आहे. तर आपल्या साध्या बेरजेसारखंच असतं, फक्त दशांश कधी द्यायचा हे तुम्हाला समजायला पाहिजे. तर पहा मी सांगते तुम्हाला, खूपच सोपं आहे. 905 पॉईंट म्हणजेच दशांश 5 अधिक 27 पॉईंट म्हणजे दशांश 192. इथं पहा विद्यार्थी मित्रांनो, बेरीज आणि वजाबाकी करायची असेल दशांश अपूर्णांकाची तर तुम्हाला मांडणी करता आली पाहिजे, दशांश खाली दशांश आला पाहिजे आणि असंच तुम्हाला मांडणी करून घ्यायची आहे आणि सरळ आपलं बेरजेसारखं तुम्हाला बेरीज करायची आहे. वरी कोणती संख्या नाही, 2 2, इथं पण कोणती संख्या नाही, 9. आता इथं 5च्या खाली 1 आहे, 5 अधिक 1 6. आता ही दशांश खाली दशांश तुम्हाला घ्यायचा आहे आणि 5 अधिक 7 हे आपलं 12, 12ला 1 हातचा आला 1 आणि इथं 0 अधिक 2 आणि हातचा 1 3 आणि 9. तर आपली बेरीज आली आहे 932.692. पहा विद्यार्थी मित्रांनो, किती सोपं आहे.
पुढचा प्रश्न 39. पहा आता इथं 39च्या पुढे दशांश नाही, म्हणजे तुम्हाला वाटत असेल आता इथं दशांश खाली दशांश कसं लिहायचं, तर पहा इथं दशांश दिला नाही म्हणजे इथं दशांशला शेवटी असतो आणि त्याच्या पुढे 0 0 असतं. तर इथं दशांशच्या पुढे 0 असेल तर दशांश 0 0 लिहिण्याचा काही अर्थ नसतो, तर तुम्ही याचं काही टेन्शन घ्यायचं नाही. तर अधिक जर दशांशापुढं दशांश दिला नसेल तर सरळ सरळ इथं शेवटी दशांश आहे असं समजायचं आणि आपली मांडणी करायचं 700.65, एकाखाली एक असं मांडणी करायचं. हे 0 0 नाही लिहिलं तरी जमतंय, फक्त या शेवटच्या संख्येनंतर दशांश घ्यायचा. तर 5 6 दशांश 9 3 आणि 7. तर आपलं उत्तर आहे 739.5. प्रश्न क्रमांक 3 आहे आता आपला इथं. तर 40 अधिक, तर आता इथं तीन संख्येची बेरीज करायची आहे. तर इथं 27.7 एकाखाली एक लिहायचं आहे, अधिक इथं 2.451. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आता मांडणी करायचं तर कळालं असेल, दशांश खाली दशांश, आणि जर दशांश नसेल तर दशांश ही या संख्येच्या शेवटला लिहायचा असं. पहा तर इथं 1 5 7 अधिक 4 11, हातचे आले 1, 7 अधिक 2 8 9 आणि 1 हातचा 10ला 0, हातचा आला 1, 4 अधिक 2 6 आणि 1 7. तर आपलं उत्तर आहे आणि दशांश द्यायचा आहे. दशांश किती संख्येनंतर आहे तर 2 संख्येनंतर आहे दशांश, दशांश द्यायचा आहे. म्हणजे इकडून पाहायचं, दशांश खाली दशांश यायचा. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला आपली पुढची अशीच सोप्या पद्धतीत गणितं पाहायला येतील. आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे आपले व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. पुढचा प्रश्न आहे वजाबाकी करा. तर वजाबाकी ही तशीच करायची आहे, खूपच सोपी आहे, आपल्या साध्या वजाबाकीसारखीच आहे. तर तशीच मांडणी करून घ्यायची आहे. 85.96 वजा 2 दशांश खाली दशांश 345. पहा इथं 2च्या नंतर दशांश आहे म्हणून आपण 2 इथं लिहून त्याच्या पुढं दशांश खाली दशांश घेतला आहे. तर आता याची वजाबाकी करायची आहे. तर आता याच्यावरी काय नाही, पण आपल्याला बेरजेसारखं डायरेक्ट इथं 5 असं घेता येणार नाही, कारण वजाबाकीमध्ये तुम्हाला माहिती आहे इथं 0 घ्यायचं असतं.
आणि जर शून्यामधून 5 जात नाही, वजा होत नाही, म्हणजे आपल्याला इथं काय करायचं असतं, याला इकडला हातचा इकडे घेऊन याला 10 बनवायचं असतं. तुम्हाला वजाबाकी अशी करता येते का नाही, येत नसेल तर आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओ आहेत ते तुम्ही बघू शकता. तर आता 10मधून 5 गेले, इथं 5 राहिलं. आता इकडला हातचा घेतल्यामुळे इथं 5च उरले. आता 5मधून 4 गेलं, इथं 1 राहिलं. 9मधून 3 गेले, 6 राहिले. आता ही दशांश खाली असंच दशांश घ्यायचं आहे. 5मधून 2 गेले, 3 राहिले आणि 8ला 8. तर उत्तर आलं 83.615. प्रश्न क्रमांक 2. तर वजाबाकी करायची आहे. 632.24. पहा इथं 2 संख्येनंतर दशांश आहे, म्हणजे आपल्याला हे असं लिहायला लागेल 97.45. आणि इथं आपली वजाबाकी करायची आहे. तर 4मधून 5 जात नाही, म्हणजे एक हातचा इकडे घ्यावं लागेल. तर इथं 14 करायचं असतं आपल्याला, एक घ्यायचं असतं याच्या पुढं. तर 14मधून 5 गेले, किती राहिले 9. तर इथं 9 आलं. आता एक हातचा इकडे घेतल्यामुळे इथं एकच झालं, तर 1मधून पण 4 जात नाही, तर आपल्याला इथं अजून एक हातचा इकडे घ्यावं लागेल. तर सॉरी इथं आपल्याला 1 घ्यावं लागेल. तर 12मधून 4 गेले, किती राहिले 8 राहिले. तर आता एकला पण आपण इकडं हातचा घेतला, तर दशांश खाली दशांश द्यायचा आहे आपल्याला, हातच्याचा काही फरक पडत नाही, आपण इकडला हातचा इकडे घेऊ शकतो दशांश पुढचा, पण इथं दशांश घ्यायचा आहे. आणि आता इथं पण हातचा इकडे गेल्यामुळे एकच राहिलं, तर आपल्याला इकडला हातचा इकडे घ्यायचं. तर इथं पण 12 झाला. आता 12मधून 7 गेले, 5 राहिले. आणि आता इकडला हातचा इकडे घेतल्यामुळे इथं 2 उरले. तर आता 12मधून 9 गेले, 3 राहिले. आणि आता इकडला हातचा इकडे गेल्यामुळे इथं 5 उरले, 5मधून 0 गेलं, 5 राहिले. तर उत्तर आलं 535.89. पहा विद्यार्थी मित्रांनो, एक आपली चूक झाली इथं. तर इथं आपल्याला इकडं हातचा गेलाय, तर इकडं आपलं 11 उरतं. तर 11मधून 7 गेले, इथं आपलं 4 राहतं, सॉरी. आणि हे पुढचं बरोबर आहे, कारण आपण इकडला हातचा हे बरोबर आहे सर. आणि इथं पण आपण तीच मिस्टेक केली आहे, तर इथं पण 11च राहतं, कारण इकडला हातचा इकडे घेतला आहे आणि इथं 7 येतं. तर व्हिडिओची क्वालिटी चेक करत असताना हे दोन्हीकडे लक्ष गेल्यामुळं चूक झाली, सॉरी. मी सगळ्या क्वेश्चनची उत्तरं अगोदरच काढून ठेवते, त्याच्यामुळे तुम्हाला चुकीचं उत्तर जाणार नाही, कारण मी तुम्हाला गणित सोडून दाखवल्यानंतर उत्तर चेक करते, त्याच्यामुळं तुम्ही आपले उत्तर सगळे बरोबर आहेत.
तर आता पुढचा प्रश्न 200.005. आता पहा वजा 17.186. तर याची वजाबाकी करायची आहे. आता तुम्हाला वजाबाकी करायचं तर येतेच, तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून एकदा वजाबाकी स्वतः करून पहा उत्तर येते का, आणि नंतर येऊन उत्तर चेक करा. तर 5मधून 6 जात नाही. आता आपल्याला हे कल्ला हाचा इकडं म्हणजे 8मधून 1 कमी करावं लागेल. तर 15मधून 6 गेले किती राहिले, 9 राहिले. आता इथं पण 0 आहे, तर 0मधून आपल्याला 7 घालवायचे, कारण 7चा आपल्याला इकडे एक हाचा गेला आहे, म्हणजे इथं आपल्याला 7 राहिले. तर 10मधून 7 गेले 3. आता आपण इकडला हाचा इकडे घेतला तर इथं 0मधून 0, तर इथं इकडला हाचा इकडे घेतल्यावर इथं 15 होते, पण इथला आता इथं वरी 0 आहे म्हणून आपण इथला हाचा इकडे तर इथं 9 होते, तर इथं आपलं उत्तर 1 येते. आणि इकडं आपण आता इकडं पण 1 वाढते, कारण आपण इथं 0 आहे तर इथं 2 होते. आता तर 10मधून 2 गेले 8 राहिले, हे दशांश खाली दशांश, आणि हे 10मधून 7 जात नाही तर इथं 2 करायचं आणि इकडं 10 करायचं, म्हणजे 10 होते आपले. इथलं एक हातचा वाढवायचा आणि 10मधून 7 गेले 3, आणि इथं 10मधून 1 गेलं, सॉरी 2 गेले 8 आणि हे 2. तर तुमचं बरोबर उत्तर आहे हे 10मधून 8 गेले ना आपलं 2, हां 282.819. यापुढची पण सर्व उदाहरण संग्रह पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून आपले सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला गणितामध्ये काहीही डाऊट राहणार नाहीत.